अंधार पार झाला, दिवा पाहिजे. अंधार पार झाला, दिवा पाहिजे.
HK style, HK style.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे.
भुसावळ शहरात आज समाजाचा आधारस्तंभ असलेल्या कर्तव्यावरील पोलीस बांधव व पत्रकार यांच्याकडून माणुसकीची भिंत दर्शवणारी कौतुकास्पद कामगिरी पाहायला मिळाली. आज शहरात बौद्ध जन आक्रोश मोर्चा निघालेला असताना हंबर्डीकर मार्गे मोर्चा वळत असताना रस्त्यातच एक ॲपे रिक्षा गेर अटकून पडल्याने मध्येच बंद पडली होती. दरम्यान या रस्त्यावरती ट्रॅफिक जाम होत मोर्चाही येण्याच्या मार्गावरती असताना रस्त्यावर मोर्चासाठी तैनात असलेल्या ट्रॅफिक महिला पुरुष पोलीस आणि वृत्तसंकलनासाठी उपस्थित असलेले पत्रकार विशाल सूर्यवंशी यांनी सामाजिक बांधिलकी जपत कुठलीही वेळ न दवडता तात्काळ ॲपे रिक्षा उचलून रस्त्यातून बाजूला केली. त्यांच्या या कार्याने रस्त्यावरील जाम ट्रॅफिक तर सुरळीत झाले, परंतु त्याचबरोबर हंबर्डीकर मार्गे येऊन ठेपलेला बौद्ध विराट जन आक्रोश मोर्चा देखील विना अडथळा पुढे गेला. आज मोर्चानिमित्त बंदोबस्तावरती असलेल्या ट्रॅफिक पोलीस आणि पत्रकार विशाल सूर्यवंशी यांनी क्षणाचाही विलंब न करता वेळेचे गांभीर्य लक्षात घेत केलेल्या मानवतावादी कार्यामुळे एक कौतुकास्पद कामगिरी शहरात आज पाहायला मिळाली. भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक 11 मार्च 2025 पासून गोरक्षण कॉम्प्लेक्स, HP petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी 10 ते दुपारी 1, सायंकाळी 6 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक 7900790042.
माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त 11,000 रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक 7020254830.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.